नमस्कार वायटी फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन शॉर्ट व्हिडिओमध्ये. तृप्तीस किचनचा सातपुरम मसाला, तृप्तीस किचनचा रॉयल किचन किंग मसाला, तृप्तीस किचनचा जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला, तसेच तृप्तीस किचनचा 7 मिरच्यांनी युक्त असलेला लाल मिरची पावडर, म्हणजे त्यामध्ये ही लाल मिरची पावडर बनवताना 7 प्रकारच्या मिरच्या वापरून ही लाल मिरची पावडर तयार केलेली आहे. ह्या लाल मिरची पावडरला स्पायसनेसपणासुद्धा आहे, तसंच कलरसुद्धा आहे. त्यामुळे यामध्ये 7 प्रकारच्या मिरच्या आपण घालून, म्हणजे 7 प्रकारच्या मिरच्या वापरून हा छान असा लाल मिरची पावडर तयार केलेला आहे तृप्तीस किचनचा. तर हा सुद्धा तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर तसेच तृप्तीस किचनचा पावभाजी मसाला, तृप्तीस किचनचा सांबार मसाला आणि तृप्तीस किचनचा सातपुरम मसाला, हे साही मसाले जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील, हवे असतील तर 8767711921 म्हणजे 8767711921 या ऑर्डर क्रमांकावरती तुम्ही हे तृप्तीस किचनचे सर्व साही मसाले ऑर्डर करू शकता. ज्यांना ज्यांना हा मसाला ऑर्डर करायचा असेल त्यांनी त्यांनी या ऑर्डर क्रमांकावरती ऑर्डर नंबरवरती कॉल करून किंवा व्हॉट्सअप मेसेज करूनसुद्धा तुम्ही ह्या मसाल्याची माहिती घेऊ शकता. तसेच जशी ज्याची ऑर्डर असेल तसे हे मसाले त्यांना करून मिळतील. म्हणजे असं नाही की एकदम करून ठेवणार आणि मग हे करणार, नाही. ज्याची जशी ऑर्डर येईल, मग ती ऑर्डर किती असाना, ती ऑर्डर पावशेर का असाना, ती ऑर्डर अर्धा किलो का असाना, ती ऑर्डर 1 किलो का असाना, ती ऑर्डर 1.5 किलो का असाना, 2 किलो का असाना, 3 किलो, असे किती ऑर्डर असू देत, ती त्यांना त्यांची जशी ऑर्डर येईल त्याच ऑर्डरप्रमाणे हे मसाले तयार करून मिळतील, बनवून मिळतील. तर चला, ऑर्डरप्रमाणे ज्यांना मसाले ऑर्डर करायचे असतील तर सांगितलेल्या नंबरवरती तुम्ही ही मसाले ऑर्डर करू शकता. तसेच अजून अधिक माहितीसाठी ऑर्डर नंबरवरती, म्हणजे जो व्हिडिओमध्ये आता मी ऑर्डर नंबर सांगितलेला आहे, ह्या ऑर्डर नंबरवरती अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप मेसेज करून किंवा कॉल करून तुम्ही सर्व माहिती विचारून घेऊ शकता. तर चला, धन्यवाद. Have a good day. आणि हो वायटी फॅमिली, एक तर सांगायचं राहिलंच, आपल्या तृप्तीस किचनचे हे सर्व मसाले घरगुती तयार करून मिळतील. म्हणजे आपण स्वतः हे घरात बनवणार आहोत आणि मग ते तुमच्यापर्यंत ऑर्डरप्रमाणे आपण पोहोचवणार आहोत.